शयन स्थितीत आल्यानंतर पायामध्ये थोडंसं अंतर, हात आपले रिलॅक्स ठेवायचे शरीराच्या बाजूला आणि डोळे बंद करायचे. डोळे बंद केल्यानंतर दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे आणि पूर्ण बॉडी ही रिलॅक्स करायची. अगदी कमी वेळामध्ये आपल्या शरीराला जास्तीत जास्त ताणरहित आणि रिलॅक्स करण्यासाठी शवासनाचा उपयोग होतो. त्याच्यामुळे सगळा योगाभ्यास झाल्यानंतर 2 मिनिटासाठी आपण शवासन करतो.